नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. इथे बघा हा ब्लाऊज आहे, हा कटोरी ब्लाऊज आहे. तर हे बघा, आपल्याला शिवताना वाटतं की आपल्याला लोक शिवतायत तर चला तर मग आपण पण शिवूया, पण घातल्याच्या नंतर आपल्याला काही वेळा कम्फर्टेबल वाटत नाही. तर त्या कस्टमरने बाही कमी करायची सांगितली आणि आता हे उसून पण दिले मला त्यांनी, तर आपल्याला आता हे कमी करायची. तर बघा हे असं ठेवून घ्यायचंय, असं बरोबर ठेवायचं आहे, इथे कमी जास्त होऊन द्यायचं नाही. आणि आपल्याला बाही 5.5 ठेवायची आहे. तर बघा इथून आपल्याला 5.5 वर घ्यायचंय. तर पाहू शकता इथे 5.5 आहे आणि अर्धा इंच आपल्याला फोल्ड करण्यासाठी घ्यायचंय. इथे बघा मी 0.75 इंच घेतलंय, 5.5 आहे तर 6.25 घेतलेला आहे. हे तर आपण मोजून घेतलेला आहे. त्यानंतर बघा हे अंतर मोजायचं आहे, 3.5 इंच आहे आणि इथे पण आपल्याला 3.5 इंचच घ्यायचंय खालच्या बाजूला. तर बघा हे 3.5 इंच घेऊन आपल्याला ही लाईन अशी आखून घ्यायची, ते पहा या पद्धतीने. आणि आता ह्या दोन जी बाह्या आहेत ते आपल्याला अशा एकावर एक ठेवून घ्यायच्यात, बरोबर शोल्डरच्या इथे धरायचं आहे आणि असं एकावर एक ठेवून घ्यायचंय. हे व्यवस्थित ठेवायचं आहे, पाहू शकता हे बरोबर मी एकावर एक वरती ठेवून घेतलेलं आहे, कारण आपल्याला दोन्ही बाही एक साथ कट करायच्यात. ते पहा या पद्धतीने आपल्याला असं कट करून घ्यायचंय. आणि आपल्याला हे एवढं फोल्ड करून घ्यायचंय. हा कपडा आपल्याला मागचा गळा कमी करण्यासाठी लागणार आहे. तर बघा हे असं थोडंसं उसून घ्यायचंय, मग हे असं थोडंसं फोल्ड करून हे असं डबल फोल्ड करायचंय आणि त्याच्यावरती एक शिलाई मारायची. इथे बघा परत एकदा मी सांगते की हे आपल्याला अस्तर आणि कपडा असा दोन्ही बरोबर धरून डबल फोल्ड करून घ्यायचंय. अशी आपल्याला शिलाई मारायची.
इथे बघा या पद्धतीने आपल्याला हे शिलाई मारून घ्यायचे. किंवा मग हा कपडा जर जाड होत असेल, असं फोल्ड करता येत नसेल तर आपल्याला जसं आपण साध्या ब्लाऊजच्या बाहीला आतमध्ये 1 इंच फोल्ड करतो त्या पद्धतीने आपल्याला वरनं कपडा जोडून आतमध्ये फोल्ड करून त्याला हातशिलाई करायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे फिटिंगचं माप टाकून घ्यायचंय. बघा दंडघेराची फिटिंग आपली 6 आहे. इथे लेस पण लावायची आहे आपल्याला. तर बघा इथे लेस लावून घ्यायची. इथे बघा मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. वेल्वेटचा ब्लाउज आहे. वेल्वेटवर गोल्डन कलरची लेस उठून दिसते. इथे बघा ह्या गोल्डन कलरच्या लेसवर आपल्याला गोल्डनच धागा वापरायचा आहे. इथे बघा ही लेस लावून झालेली आहे. आता आपल्याला फिटिंग करून घ्यायची. इथे पाहू शकता आपली छोटी बाही तयार झाली आहे. हे बघा गोल्डन लेस लावल्यामुळे खूप छान असा लुक आलेला आहे. तर आपल्याला या पद्धतीने बाही कमी करायची आहे. आणि आता दुसऱ्या बाजूची पण आपल्याला बाही याच पद्धतीने करायची. त्यानंतर बघा हा गळा आपल्याला छोटा करायचा आहे, मोठा झालेला आहे. हे आपल्याला असं व्यवस्थित ठेवायचं आहे. इथे बघा या पद्धतीने. आणि आपल्याला 1 इंच गळा छोटा करायचा आहे. तर बघा हा बाहीचा कपडा आहे, आपण जो कट केलेला आहे तो कपडा आहे. इथे बघा एवढा कपडा मी घेतलेला आहे आणि इथे आपल्याला या पद्धतीने आतल्या बाजूने लावून घ्यायचे. हा गोल गळा आहे, तर ही पट्टी लावल्यामुळे चौकोनी होणार आहे. आता हलवू नये म्हणून आपल्याला इथे पिन लावून घ्यायची.
इथे 2 ते 3 शिलाया एकावर एक मारून घ्यायच्यात. तर पहा, या पद्धतीने आपल्याला हा जॉईंट द्यायचा आहे. इथे बघा, हा आपला चौकोनी गळा झालाय आणि ही जे इथलं जी शिलाई दिसत आहे ती पहिली शिलाई आपल्याला उसवून घ्यायची, म्हणजे दिसणार नाही. आणि आता याच्यावरतून आपण लेस लावून घेऊया. तर बघा, इथे मी लेस लावून घेतली. बघा, लेस लावल्यामुळे गळा असा चौकोनी दिसतोय, तर पाहू शकता. तर बघा, आपल्याला या पद्धतीने गळा छोटा करायचा आहे आणि बाही पण आपल्याला याच पद्धतीने छोटी करून घ्यायची. आपल्याला माहित नसतं तेव्हा आपण मुंड्यापासून बाही उसवून परत कमी करतो, तर तसं न करता या पद्धतीने आपल्याला शॉर्टकटमध्ये बाही कमी करायची आहे आणि खूप कमी वेळात होते. तुम्ही पण नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन ट्रिक शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.